नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. M P S C combine group B आणि ग्रुप सी यांच्या तारखांबाबत, यांच्या परीक्षा कधी होणार, एकवीस डिसेंबरला होणार याच्याविषयी उमेदवाराच्या मनात शंका होती, कारण की एकवीस डिसेंबरला सर्व नगरपंचायत नगर परिषद यांच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या तर त्याची मतमोजणी आहे. तर मतमोजणी आणि परीक्षा ही एकाच दिवस होऊ शकते का याच्याविषयी मुलांच्या मनात शंका होती. शेवटी आयोगाने त्यांचं ऑफिशियल परिपत्रक काढून ऑफिशियल नोटिफिकेशन देऊन आपल्याला नवीन तारखांबाबत जे आहे तर ते माहिती इथं दिलेली. मित्रांनो, याआधी देखील आपण जो व्हिडिओ घेतला होता की ज्याच्यामध्ये आपण सर्वात आधीच म्हणजे जवळपास दोन डिसेंबरलाच याच्याविषयी प्रिडिक्ट केलं होतं की एक्झाम ही पुढे जाऊ शकते. खूप साऱ्या उमेदवारांनी त्याच्यावर व्ह्यूज पण चांगले आलेले आहेत आणि त्याच्यामध्येच आपण एक तारीख जी आहे तर ती उल्लेख केली होती.
मोस्ट प्रोबेबली नवीन तारीख मला असं वाटतंय की चार डिसे चार जानेवारी पण असू शकते. लक्षात घ्या बघा.
तर त्याच वेळी आपण एक प्रिडिक्ट केलं होतं की एक चार जानेवारी ती एक डेट आयोगासाठी अवेलेबल जी आहे तर ती असू शकते. तर आता नेमकी कोणती डेट आहे तर ती पाहूया. बघा, एमपीएससी कडून आलेलं हे पत्रक आहे बघा, दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं, ज्याच्यामध्ये गट ब आणि गट क या दोघांसाठीच्या मित्रांनो तुम्ही एक लक्षात घ्या, दोघांसाठीच्या नवीन तारखा ज्या आहेत तर त्या त्यांनी इथं जाहीर केलेल्या आहेत. बघा, त्यांनी इथं कारण पण दिलेलं आहे की एकवीस डिसेंबर सकाळी अकरा ते बारा या कालावधीत आयोजित करण्यात आलेली होती. तथापि राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे जे आहे तर ते एकवीस डिसेंबरला मतमोजणी करणार असल्याचे, त्यामुळे परीक्षा आणि मतमोजणी एकाच दिवशी असल्याने त्या संदर्भात काही मुद्द्यांच्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून त्यांनी माहिती मागितली होती. आयोगाने मागितलेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा केंद्रावरील उपकेंद्र व मतमोजणीचे ठिकाण यामधील कमी अंतर, लाऊडस्पीकरचा आवाज, वाहतूक कोंडी आणि परीक्षेदरम्यान निघणाऱ्या विजयी उमेदवारांच्या मिरवणुका यांच्यामुळे कर्मचाऱ्यांची कमतरता आहे आणि इतरही बाबी ज्या आहेत तर ते उद्भवू शकतात. तर याच्यामुळेच त्यांनी नवीन तारखा ज्या आहेत तर ते इथं दिलेल्या आहेत. बघा, गट ब साठी त्यांनी चार जानेवारी जी आधी ग्रुप सी ची तारीख होती तर ती दिलेली आहे आणि गट क साठी पण देखील अकरा जानेवारी ही तारीख दिलेली आहे. टेलिग्रामला खूप फेब्रुवारीच्या तारखा फिरत होत्या आणि त्याच्यामुळे उमेदवारांना वाटलं की अरे बरं झालं मला एक्स्ट्रा एक महिने मिळाला, पण इथं त्यांनी डायरेक्टली काय करून दिलेले चार जानेवारी आणि अकरा जानेवारी या दोन तारखा ज्या आहेत तर ते त्यांनी इथं फिक्स करून दिलेले आहेत. I think अकरा जानेवारी संदर्भात पण काहीतरी इश्यू असू शकतो, मला असं वाटतं काहीतरी अकरा जानेवारीला काहीतरी परीक्षा होती, पण ठीक आहे आता त्यांनी अकरा जानेवारी दिलेली, त्याच्या संदर्भातली माहिती जी आहे तर ते आपण येणाऱ्या कालावधीत घेणार आहोत. म्हणजेच आयोगाने काय केलं मित्रांनो, इथं कुठल्याच पद्धतीने तुम्हाला हे नाही केलेलं आहे, जास्त वेळ दिलेलाच नाहीये, फक्त एक थोडंसं पुढं एक हप्ता पुढं तुम्हाला थोडीशी परीक्षा ही जाताना दिसते. चारची फक्त पुढच्या आठवड्याला त्यांनी केली आणि याची फक्त एकवीसची तुम्हाला चार जी आहे तर ती इथं करून दिलेली ही तारीख आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुन्हा कमी वेळच उरलेला आहे, त्या कमी वेळात तुमचे जे राहिलेले टॉपिक असतील, जे वा-, वाटत असेल की ज्याच्यावर कमांड वीक आहे तर ते व्यवस्थित करा. ग्रुप बी आणि ग्रुपसाठी व्यवस्थित वेल प्रिपेअर करून जा. त्याच्यासाठी लागणारं जे रिव्हिजन सेशन आहे तुमच्यासाठी महत्त्वाचे जे रिव्हिजन सेशन्स आपल्या युट्यूब चॅनलवर आपण लवकरच जे आहे तर ते आपण सुरू करणार आहोत, कारण की आता तारीखा संदर्भातला वाद जो आहे तर तो मिटलेला आहे आणि याच्या संदर्भात काही अपडेट असेल मित्रांनो, आपलं चॅनल जॉईन करून ठेवा, कारण की आपण याच्यावर जी माहिती देतो तर ती अत्यंत विश्वसनीय असते, अतिशय खात्रीलायक असते आणि तीच माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलवर देत असतो, की ज्याच्यामुळे सर्वात आधी आपण प्रेडिक्ट केलं होतं की एकवीसला हे शक्य नाही की एकवीसला दोन्ही ठिकाणी आणि चार जानेवारीच ही तारीख जी आहे तर ती मोस्ट प्रॉबेबली असू शकत होती. तर हे दोन प्रिडिक्शन केले, हे दोन्ही जे आहेत तर ते खरे ठरलेले आहेत. तर आता बाकी तुमचे तारीख ठरलेली, तुम्ही तुमचा अभ्यास चालू द्या. बाकी तुम्हाला काही मदत म्हणून आमच्याकडून काही असेल तर आम्ही नक्कीच युट्यूब चॅनलला लाईव्ह येऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.